आज आपण पिकलेल्या आंब्यापासून मस्त असा पारंपरिक पौष्टिक असा पदार्थ तयार करणार आहोत. शिवाय हा स्वादिष्ट देखील आहे. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. प्रीती समेळ रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक पिकलेला आंबा घेतलेला आहे आणि ह्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्याचा वरचा भाग काढून टाकलेला आहे आणि यानंतर आंब्याचा पल्प आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघा, मी हा केशर आंबा घेतलेला आहे. आंबा तुम्ही कुठलाही गोड आंबा इथे घेऊ शकता. यानंतर ह्याचा पल्प अशा पद्धतीने मी काढून घेणार आहे. हे बघा किती सुंदर ह्याला रंग देखील आहे. आंबा हा मधुर आणि रंगाने छान असेल तर आपला पदार्थ देखील छान सुरेखच बनणार आहे. चला तर मग मी इथे पल्प काढून घेते आहे. अशा पद्धतीने मी हा पल्प काढून घेणार आहे आणि यानंतर मिक्सरला ह्याला बारीक करून घेणार आहे. तर इथे आंब्याचा गर मी काढून घेतलेला आहे. आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे. ह्या वाटीने सर्व मापं मी घेणार आहे. पॅन इथे गरम करत ठेवलेला आहे आणि इथे मी घेतलेला आहे इडलीचा रवा किंवा तांदळाचा रवा ज्याला म्हणतात. तांदळाचा रवा जर तुमच्याकडे नसेल तर तांदूळ धुवून त्याला निथळत ठेवायचं, चांगलं फॅनखाली त्याला सुकू द्यायचं आणि त्यानंतर थोडेसे त्याला भाजून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सरला रवाळ असं वाटून घ्यायचं की तांदळाचा रवा तयार होतो. इथे मी हा इडली रवा घेतलेला आहे आणि हा मध्यम आचेवर आता सतत हलवत चांगला रंग बदलेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. मात्र ह्यामध्ये मी तूप वापरलेलं नाहीये. रवा असा कोरडाच भाजायचा म्हणजे मग रव्याच्या आपण पाण्यात घातल्यानंतर गुठळ्या तयार होत नाहीत. तर इथे मी आता सतत हलवत हा रवा जो आहे तो भाजून घेतलेला आहे आणि ह्याचा बघा हलकासा रंग त-, बदललेला आहे. असा मस्त रवा भाजून घ्यायचा आहे खमंग आणि एका प्लेटमध्ये आपण ह्याला काढून घेऊया. रव्याचा रंग बघा किती मस्त आलेला आहे, गुलाबी रंग. यानंतर याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक वाटी रव्यासाठी अडीच वाटी आपण इथे पाणी घेणार आहोत, कारण आपण आंब्याचा पल्प देखील वापरणार आहोत. तर एक वाटी रव्यासाठी तुम्ही जर पल्प नाही वापरणार असेल तर तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. चवीनुसार थोडंसं चिमूटभर मीठ यामध्ये घालायचं आहे. यानंतर इथे ओला नारळ मी एक वाटी घेतलेला आहे. ओला नारळ खोवून घेतला, त्यानंतर मिक्सरला देखील बारीक करून घेतला. असं मिक्सरला बारीक करून घ्यायचा म्हणजे घशाला लागत नाही हा. आता हा पाण्यामध्ये घातल्यानंतर चांगलं ढवळवून घ्यायचं. यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत गूळ. तर गूळ इथे मी पाऊण वाटी घेतलेला आहे. जर तुम्ही आंब्याचा पल्प वापरणार नसेल तर एक वाटी गूळ घ्यायचा. आंबा गोड आहे त्यामुळे मी इथे थोडासा गूळ कमी केलेला आहे. गूळ जो आहे तो आपण बारीक करून घ्यायचा म्हणजे तो व्यवस्थित विरघळेल. आता याला उकळी येईपर्यंत आपण वाट पाहायची आहे. चांगलं उकळून घ्यायचं. यामध्येच आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. बघा दोन मोठे चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे.
आता ह्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये आंब्याचा पल्प घालायचा आहे. तर एक वाटी मी इथे आंब्याचा पल्प घेतलेला आहे किंवा आंब्याचा गर. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं उकळी येऊ द्यायची आहे पुन्हा. यामध्येच आता आपल्याला वेलचीसुद्धा घालायची आहे. तर मी इथे चार वेलची चांगल्या कुटून घेतलेल्या आहेत. आता पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये जो भाजलेला रवा आहे तो घालायचा. आता हा रवा आपण कोरडा भाजल्यामुळे हा रवा पाण्यात घातल्यानंतर ह्याच्या गुठळ्या तयार होत नाहीत, त्यामुळे अजिबात टेन्शन न घेता हे मस्त असं एकजीव करून घ्यायचं आणि ह्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं ह्याला वाफ द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर ह्यातलं पाणी आटलंय की नाही ते आपण पाहूया. इथे बघा, हे मस्त असं पाणी आटलेलं आहे आणि चांगला रवा फुलून आलेला आहे. आता गॅस बंद करून टाकायचा. गॅस बंद केल्यानंतर ह्यावर पुन्हा मी थोडंसं तूप घेतलेलं आहे एक चमचा. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्याला आपल्याला एका डब्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर इथे मी हा एक डब्बा घेतलेला आहे. ह्यामध्ये मी थोडंसं तूप घातलेलं आहे. हे तूप जे आहे ते डब्याला आपण चांगलं चोळून घ्यायचं व्यवस्थित. यानंतर ह्यामध्ये मी केळीचं पान घेतलेलं आहे. हे केळीचं पान ठेवलेलं आहे. पारंपरिक रेसिपीमध्ये केळीच्या पानाचा वापर होत होता, तेव्हा बटर पेपर नव्हते, तर तुम्ही बटर पेपरचा पण वापर करून घेऊ शकता. आणि इथे आपण इनो किंवा बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा ह्याचा वापर केलेला नाही आहे. अगदी पारंपरिक रेसिपी आहे. आता हे मिश्रण जे आहे ते ह्या डब्यामध्ये आपल्याला सेट करून ठेवायचं आहे. सर्व मिश्रण जे आहे ते आपण काढून घेतलेलं आहे आणि ह्याला आता व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. तर आमच्याकडे ह्याला रवळी म्हणतात, काही ठिकाणी ह्याला सांदण म्हणतात, काही ठिकाणी याला dhondas म्हणतात. तर या व्यतिरिक्त काही दुसरं नाव असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर हे आज आपण आंब्याचं सांदण किंवा आंब्याचं रवळी मी तयार केलेली आहे. आता ह्यावर वरून मी सजावटीसाठी काजू लावलेले आहेत, हे ऑप्शनल आहे. यानंतर सजावटीसाठी मी केशरचा वापर करणार आहे. तर थोडेसे केशरचे धागे मी यामध्ये ठेवणार आहे आणि अशा प्रकारे इथे मी ह्याला स्टीम करून घेणार आहे. तर हा कुकर जो आहे तो पाच मिनटं अगोदर आपण चांगला गरम करून घ्यायचा आणि यानंतर यामध्ये हा डब्बा ठेवायचा. मात्र ह्याला शिट्टी लावायची नाही आहे, शिट्टी काढून टाकायची आणि मंद आचेवर पंधरा मिनटं आपण ह्याला स्टीम द्यायची आहे, जसं आपण केक बेक करतो त्याप्रमाणे. तर इथे पंधरा मिनटं झालेली आहेत. हा रवा आता चांगला मस्त फुलून आलेला आहे आणि हा डब्बा जो आहे तो आता आपण बाहेर काढूया आणि ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर एका स्टँडवर आपण ह्याला ठेवून देऊ.
तर इथे स्टँडवर आपण ठेवून दिलेला आहे आणि ह्याला आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, त्याशिवाय ह्याला बाहेर काढायचं नाही आहे. आता डब्बा जो आहे तो व्यवस्थित थंड झालेला आहे. ह्याच्या कडा आपण सोडवून घेऊ आणि यानंतर ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पूर्वी जेव्हा लोकं करत होते तेव्हा टोपामध्ये करायचे आणि चुलीवर करायचे. चुलीवर आगीच्या निखाऱ्यावर हे रात्रभर ठेवून द्यायचे आणि मस्त दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त हा पदार्थ तयार व्हायचा. तर आता आपल्याला ही कुकरची ट्रिक माहिती झाल्यामुळे आपण कुकरमध्ये करतो. डायरेक्ट कुकरमध्ये पण तुम्ही करू शकता. दोन शिट्टी देऊन ह्याला शिजवून घेतलं तर हे सांदण कुकरमध्ये पण होतं, पण तळाशी थोडंसं करपतं, त्यामुळे मी ह्या वेळेला अशी पद्धत वापरलेली आहे. तर आता ह्याला सु-, चांगला आपण सुलट करून घेऊया. मस्त असं हे सांदण तयार होतं. आता ही रवळी जी आहे ती आपली मस्त अशी तयार झालेली आहे, चांगली सेट झालेली आहे. तर ह्याला आपण कट करून घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला कट करून दाखवते. अतिशय स्वादिष्ट पदार्थ तयार होतो, अगदी पारंपरिक आहे. शिवाय ह्यामध्ये आपण कुठेही इनो, सोडा किंवा बेकिंग पावडर वापरलेली नाही आहे. तुम्ही पाहू शकता हे मस्त असं सांदण तयार झालेलं आहे. एकदम रवाळ ह्याचे जे कण आहेत ते मस्त असे फुललेले आहेत. अगदी केकसारखा हा पदार्थ तयार होतो. तर तुम्ही ह्याला Ambyacha cake पण म्हणू शकता. सध्या बाजारात भरपूर आंबे आलेले आहेत, त्यामुळे दरवेळेला आमरसपुरी खाण्यापेक्षा काही वेगळे पारंपरिक पदार्थ करून पण आपण खाऊ शकतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.